आशाताई बुचके, BJPचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आणि आपल्या खरं तर पिंपळवंडी गावचे भाचे आपले संतोष नाना, उपस्थित गटनेते दिलीपजी गांधारे साहेब, उपस्थित पंचायत समितीच्या माजी सभापती, खरं तर त्यांच्यापासून या बाबांचे आभार मानतो की ज्यांनी आपल्या या सभामंडपासाठी 2 गुंठे जागेत इथं योगदान दिलं. आणि खऱ्या अर्थाने आता मी बघितलं, मला तर खरं वाटलं सभामंडप पुढं होईल याच्या बाजूला, परंतु ठीक आहे, इथल्या लोकांचं काय असेल अडचण मला ती काही माहीत नाही, परंतु जर हा मागं होणारा सभामंडपाचा उपयोग किती होईल मला माहीत नाही, कारण पुढं त्या बाजूला जर झाला असता तर आपण पाहतो गणपतीमध्ये पाऊस असतो, गणपतीचा नाना इथं मोठा कार्यक्रम असतो, रोज जेवण विविध कार्यक्रम असतात, खरं त्याचा त्यांना उपयोग झाला असता, परंतु जागेची काही अडचण वगैरे असू शकते, मला ते माहीत नाही, पण तो जर तिथं झाला असता तर अतिशय सुंदर पद्धतीने झाला असता. पण हरकत नाही, या लोकांनी काहीतरी विचार केला असेल, पुढं काहीतरी वेगळा त्यांचा विचार असेल, त्यामुळे तो मागे घेतला असेल. असो, खरं तर आज आपण पाहतो वाणी साहेब 92 लक्षाचं उद्घाटन आज ताईंच्या हस्ते जवळजवळ इथपर्यंत येतोपर्यंत संपन्न होत आलं. अजून एक मला वाटतं फक्त बाबळवनाचं रस्त्याचं काम राहिलंय. आणि या लिंबाजी बाबामध्ये आमच्या सर्वांची श्रद्धा आहे, इथल्या लोकांची जशी आहे तसं संपूर्ण गावाची या मंदिरावर श्रद्धा आहे. इथं असणारा कोणताही लिंबाजी बाबाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो, त्यासाठी आम्ही दरवर्षी इथं येत असतो आणि गणपती असेल बाकी कार्यक्रम इथं अतिशय उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने साजरे होत असतात. आणि त्यासाठी खरं तर सभामंडपाची गरज होती आणि ती ओळखून नितीनने सांगितलं असेल किंवा अजून इथल्या स्थानिक अजितदादा असेल, संगीतताई, स्थानिक लोकांच्या मागणी पाहून ताईंनी मला वाटतं मागच्या वेळेस सांगितलं आणि लगेच त्या मीटिंगमध्ये हा मंजूर करून दिला. खरं तर त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः मी ताईंचा आभार मानतो. वाणी साहेब आज विविध उद्घाटनं झाले, म्हणजे त्यात देव असल्या देवांबरोबर शिक्षणाचाही भाग आहे. आपल्या इथं सभामंडप आहे, त्याच्यानंतर पिंपळेश्वराच्या तिथं सभामंडप आहे, परंतु कालीकरवाडीमध्ये 2 शाळेंचं 2 वर्ग खोल्यांचं आताच आपण तिथून आलो. त्याच्यानंतर वाळुंजवाडीमध्ये स्मशानभूमीचं आहे. म्हणजे आज विविध प्रकारचे वेगवेगळे खरं तर म्हणजे वेगवेगळ्या विषयाला हात घालून अशा चांगल्या पद्धतीचं खरं तर आज झालेलं ताईंनी दिलेलं योगदान आणि याच्यासाठी सर्वांच्या वतीने आभार मागाशी मी मानले. परंतु मगाशी आता सर बोलले की लिंबाजी बाबा म्हणजे अतिशय प्रसन्न देवस्थान, म्हणजे ज्याच्यावर किंवा एक आपण काय म्हणतो नवसाला पावणारं देवस्थान आहे. आणि सरांनी शुभेच्छा इथं दिल्याच मागाशी तर, बरोबर ना, ताईंच्या या पुढील वाटचालीसाठी. खरं तर ताई इथलचा परिसर सरांनी मागाशी सांगितलं की अतिशय म्हणजे सुरुवातीच्या काळात बकास होता थोडासा, परंतु मंदिर झालं त्याच्यानंतर विविध, आणि खरं तर या सर्वांच्या जोडीला नंतर सरांनी भीती घालवण्यासाठी इथं हॉटेलही केले, म्हणजे ती आता भीती राहिली नाही. समोर सरांचं हॉटेल आहे, आज नका सर, नंतर येतील ताई, आज जरा अजून गडबड आहे त्यांना. असो, तर खरं आज आपल्या सर्वांची जी काही इच्छा होती ती ताईंच्या माध्यमातून पूर्ण होत असताना मी खरं तर आपल्या सर्वांच्या वतीने ताईंना शुभेच्छा देत असताना वाणी साहेब एक कविता आहे बघा विंदा करिंदेकरांचं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचा हाती घ्यावे, तर तो हात घेत असताना आपल्या सर्वांची साथ खरं तर ताईंना मिळावी ही खरं तर लिंबाजी बाबाकडे प्रार्थना करतो. ताई नितीन सदस्य झाला आणि त्याच्यानंतर इथल्या विभागात कुणी लग्न होऊन येऊ द्या, पहिलं नाव नितीन जाणार, ते नाव मतदार यादीत टाकणार, त्याचं नाव रेशन कार्ड मध्ये घेणार. त्यामुळे रेशन कार्ड असेल खरं तर हे सर्व तुमच्यामुळे शक्य आहे, कारण त्या तिथं सुद्धा वरती सर्वांना माहिती आहे नितीन आला म्हणजे त्याचं काम आता करा, नाही केलं तर ताईंचा फोन यायच्या त्याचं काम ते करून देतात. आणि खरं तर ताईंचं आता मागाशी सरांनी सांगितलं गॉड मधूर म्हणून खरं तर ताईंचा त्याच्यावर असणारं प्रेम आणि या प्रेमापोटी खरं तर आज एवढं मोठं ताईंनी 92 लाखाचं म्हणजे योगदान आपल्या पिंपळवंडी गावात म्हणजे हा 2 नंबर वार्ड असेल 3 नंबर मध्ये दिलं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने ताईंचा आभार मानतो, लिंबाजी बाबाकडे प्रार्थना करतो की ताईंच्या जे मनात इच्छा आकांक्षा असतील त्या नक्की पूर्ण हो, कारण त्या पूर्ण झाल्यावर इथून पुढे मग नुसता निधीच निधी इथं मिळणार आहे, त्यामुळे लिंबाजी बाबा ते नक्की पूर्ण करेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने ताईंना शुभेच्छा देतो, ताईंचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.